मला शंभर लाईक्स आले, मला हजार लाईक्स आले, पण ते तू कोणाला बघत नाहीयेस. घरातल्यांची किंमत ठेवा. घरातले काय म्हणतात ते तिकडे लक्ष नसतं. सोशल मीडियावरचं इम्पॉर्टन्स जास्त वाढलेला आहे. ऑफिसमधून येणाऱ्या सुद्धा बायका किंवा पुरुष घरात आल्या आल्यानंतर तहान लागावी, भूक लागावी असं पटपटपट मोबाईलवर जाऊन बघत असतात. तुम्हाला जरी ब्लड हवं असलं तरीसुद्धा तुमचे हजार फॉलोअर्समधलं कोणीही द्यायला येत नाही.
नमस्कार, माय महानगर मानिनीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आमचा आजचा विषय आहे सोशल मीडिया आणि नातेसंबंध. गेल्या काही वर्षांपासून आपण घराघरात बघतोय, जेवताना, झोपताना, अगदी गप्पा मारताना सुद्धा आपल्याजवळ मोबाईल असतो. मोबाईलचं हे ॲडिक्शन आता तरुण पिढीसाठीच नाही तर लहान मुलांसाठी देखील घातक ठरतंय, कारण घरामधला आणि कुटुंबांमधला संवाद हरवत चाललाय. आणि आज याच विषयावरती आपल्याशी बोलणार आहेत Dr.Suchitra Bhide Shah मॅडम. नमस्कार.
नमस्कार. आता गंमतीचं दृश्य तुम्हाला दिसेल. घरातला प्रत्येकजण त्याच्यासाठी मोलकरीणसुद्धा वेळ मिळाला की सोशल मीडियावर असतं. सगळ्यांना आपापली कामं सोडूनसुद्धा सोशल मीडियावर रमायला आवडतं. त्यामुळे परिणाम पहिला दिसून येतो की लोकांच्या फॅमिलीमध्ये, घरामध्ये डिस्टन्स निर्माण झालेला आहे. हा पहिला परिणाम आहे. बोलणं कमी होतं, प्रत्येकजण बिझी असतं, त्यांना हाक मारलेलं बोलवलेलं पण चालत नाही. म्हणजे हळूहळू संवाद हा खुंटत चाललेला आहे. आणि मी मागे म्हटलं होतं, संवाद हा श्वास, आपल्या रिलेशनचा कम्युनिकेशन हा श्वास, त्यामुळे तो खुंटत चालला आहे.
ह्याचे एक परिणाम म्हणजे काय नक्की झाले आहेत?
आपण दुरावत चाललेलो आहे एकमेकांपासून. आपल्याला काय आवडतं, आपल्याला काय आवडत नाही हे सुद्धा सांगायला आपल्याला वेळ नसतो. आपल्याला काहीतरी रील बघायचे असतात, फेसबुकवर जायचं असतं, काहीतरी कोणाला तरी बघायचं असतं, आजूबाजूची माणसं सोडून.
म्हणजे आता आपलं थोडक्यामध्ये आपल्या कुटुंबामध्ये आता मोबाईलचा म्हणा किंवा सोशल मीडियाचा शिरकाव झालेला आहे. आणि सोशल फक्त म्हणजे आपला व्हॉट्सअप, मोबाईल एवढा मर्यादित नाही आहे, तर फेसबुक आहे, इन्स्टा आहे आणि असे असंख्य आता पेजेस पण येत चालले आहेत. त्याच्या सगळ्यांमुळे मुलं, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण त्या व्हर्च्युअलिटीवरती खूप डिपेंड झालेले आहे, ॲडिक्ट झालेले आहेत.
ॲडिक्ट पण झालेले आहेत. आणखीन त्यांना सगळ्यांना आपण बोलायला गेलो, काही सांगायला गेलो, घरात पाहुणे आले तरी सुद्धा डिस्टर्ब वाटतं. त्यांनी स्वतः प्रत्येकाचं एक विश्व निर्माण केलेलं आहे. ते व्हर्च्युअल आहे, ते खरं नाही हे कळत नाही. मला शंभर लाईक्स आले, मला हजार लाईक्स आले, पण ते तू कोणाला बघत नाहीयेस. घरातल्यांची किंमत ठेवा. घरातले काय म्हणतात ते तिकडे लक्ष नसतं. सोशल मीडियावरचं इम्पॉर्टन्स जास्त वाढलेला आहे.
अ, माझा एक प्रश्न आहे मॅम, की आपण जरी किती सोशल मीडियाचे म्हणजे वाईट काय परिणाम झालेत याच्यावर जरी बोलत असलो तरी त्याची एक जमेची देखील बाजू आहे. सोशल मीडियामुळे म्हणजे जग एकत्र आलेलं आहे.
एक्सपोजर होतं, जग जवळ आलेलं आहे आणि आपण जे कधीही विचार नाही करणार अशा गोष्टी आपल्याला बघायला मिळतात.
आलेलं आहे. हां. तर समोर बरोबर आहे.
इम्पॉसिबलमधून पॉसिबल झालेलं आहे. पण प्रत्येक गोष्टी सीमित प्रमाणात कराव्या. साधारण तीस मिनिटं दिवसाला पुष्कळ होतात सोशल मीडियासाठी.
सोशल मीडियाचा कुटुंबावरती नक्की काय परिणाम होतोय?
कुटुंबामध्ये सगळ्यांनाच इंटरेस्ट आलेला आहे सोशल मीडिया, म्हाताऱ्या माणसांपासून लहान मुलांपर्यंत. त्यामुळे एकमेकांपासून ते दुरावत आहेत, संवाद कमी होत चाललेला आहे. गप्पा मारणं, गप्पा मारत बसणं जेवल्यावर हे सगळं तुम्हाला दुर्मिळ झालेलं आहे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे आता प्रत्येक वेळी जेवताना सुद्धा मोबाईल बाजूला असतो. म्हणजे समोर आपण जेवत असतो पण मोबाईलमध्ये आपलं लक्ष असतं. त्यामुळे आधी सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे आधी मोबाईलमध्ये आपण बघतो, जेवताना सुद्धा मोबाईलमध्ये, म्हणजे आई-वडील सुद्धा मोबाईलमध्ये बघत असतात, मूल सुद्धा मोबाईलमध्येच पाहत असतं.
त्याच्याहून सर्वात गंमत, हॉटेलमध्ये गेलात तर लहान मुलाला बेबी चेअरवरती बसवून डोळ्याला म्हणजे समोर डोळ्याच्या समोर टी व्ही, मोबाईल किंवा छोटासा आयपॅड लावून जेवायला देत असतात. म्हणजे मुलाला काय भरवतायत हे त्या बाळाला कळत सुद्धा नाही. ही सगळी आयांची सोय असते.
मला याच्यावर एक प्रश्न आहे की ह्या सगळ्या गोष्टींमुळे म्हणजे पूर्वीच्या काळी जेव्हा गप्पा मारण्याचा म्हणा किंवा असे जेव्हा प्रसंग यायचे, प्रामुख्याने कार्यक्रम, घरामध्ये समारंभ असायचे, सण असायचे, तेव्हा पूर्ण फॅमिली, पूर्ण कुटुंब एकत्र यायचं आणि त्यावेळी गप्पांची देवाणघेवाण व्हायची, एकमेकांचे प्रॉब्लेम देखील सांगितले जायचे आणि त्याच्यावरती सल्ले सल्लामसलत देखील व्हायची. पण आता जसा हा सोशल मीडिया आलेला आहे त्याचा त्याच्यामुळे काय झालं, जो तो फक्त मोबाईलपुरताच एकमेकांवरती बोलतोय, जो तो सोशल मीडियावरतीच एकमेकांचे हालहवाल विचारतोय, प्रत्यक्षात भेटणं असं कमी झालंय.
त्यामुळे आजच्या तरुण पिढीची तुम्ही मानसिक स्थिती बघा आणि पूर्वी आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमची मानसिक स्थिती बघा. सहज गप्पा मारणं, ओपनली बोलणं हे झालेलंच नाही आहे. मी काहीतरी सांगितलं तर ते लगेच जाऊन गुगलवर चेक करावं, हे असे उद्योग आम्ही कधी केले नव्हते. म्हणजे माझ्या आईने जर सांगितलं तिन्ही संजेला मुलींनी घरात राहावं, ओके का, हा प्रश्न नव्हता. ते हल्ली प्रश्न वयाच्यापेक्षा एक्सपोजर जास्त होतं सोशल मीडियानी, त्यामुळे हे असले प्रश्न येतात.
त्याच्यामुळे
त्यामुळे एकमेकांचं न ऐकणं आणि मग त्याचे परिणाम भोगणं हे पण होतंच ना.
आता जसं आपण म्हणतोय, बोलतोय आपण कुटुंब आणि सोशल मीडिया, तर जसं मगाशी तुम्ही म्हणाला होतात की संवाद हा कुटुंबाचा श्वास आहे, म्हणजे कुटुंबामध्ये संवाद हा झालाच पाहिजे. आई वडिलांनी मुलांबरोबर बोलायलाच हवं, मुलांनी आई वडिलांकडे आपली मतं आणि आपले प्रॉब्लेम जे असेल ते देखील व्यक्त करायला हवेत. त्यातूनच एक भक्कम अशी कुटुंब व्यवस्था निर्माण होते. पण आता सोशल मीडियामुळे तसं खूप कमी झालेलं आहे. आई-वडिलांची जागा आता मोबाईलने घेतलेली आहे आणि मुलांची जागा थोडक्यामध्ये आता त्यां आई-वडिलांसाठी देखील मोबाईलने घेतलेली आहे, कारण जो तो मोबाईलबरोबर बिझी आहे. तर ह्याचे परिणाम मुलांवरती काय होतात?
कसं होतं, मुलांना एकतर मोकळेपणाने बोलायचं डोक्यातच येत नाही, त्यांना वयापेक्षा जास्त ज्ञान मिळतं, म्हणजे ते नको त्या वयात हल्लीची मुलं हुशार आहेतच, पण त्याच्यातही आगाऊ होऊन जातात आणि कुठेतरी आपल्याहून श्रेष्ठ माणसाला फॉलो करत असतात स्क्रीनवरती, त्यामुळे इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स येतो. म्हणजे इतका टोकाचा पण येऊ शकतो की आत्महत्येसारखे पण विचार येतात. पण हे लक्षात येत नाही की आपण काही करण्याच्या ऐवजी फक्त बसून बघतो आहोत. हे जर उठून काही केलं तर आपल्यातही फरक येऊ शकतो, हा विचार येत नाही.
मला विचार एक असं आहे विचारायचं होतं की आपण असं नेहमी म्हणतो की लहान मुलं मोठ्यांचं अनुकरण करत असतात. आता जी लहान मुलं घरामध्ये असतात ती ज्यावेळी बघतात की आपले आई-वडील मोबाईलमध्ये आहेत, तर ते अनुकरण म्हणून तो मोबाईल हाताळतात का?
बेसिकली मुलांच्या हातात मोबाईल करोनामुळे आलेला आहे. अभ्यासक्रम त्यांचा सुरू झाला मोबाईलमुळे, त्यामुळे आईवडिलांना अँड्रॉइड त्यांना द्यावा लागला. आणि तुम्ही बघितलं तर ऑफिसमधून येणाऱ्या सुद्धा बायका किंवा पुरुष घरात आल्या आल्यानंतर तहान लागावी, भूक लागावी असं पटपटपट मोबाईलवर जाऊन बघत असतात. त्यांचं घरात लक्ष नसतं. म्हणजे अल्टिमेटली मुलाकडे पण मोबाईल आहे, तो पण मोबाईलवर जातो. अशा आईवडिलांचंच लहान मुलं अनुकरण करतात, त्यांच्याकडूनच झालेलं आहे.
अनुकरण करतात, म्हणजे त्यांच्याकडूनच ते पर्क्युलेट होऊन मुलांकडे जातं.
आणि कुठेतरी आईवडिलांना स्वतःला डिस्टर्बन्स नको म्हणून पण त्यांना लावून देतात मोबाईल की तू बाबा बघ यूट्यूबमधली.
हो, म्हणजे अगदी लहान मुलं घरामध्ये असेल ते सुद्धा मोबाईल हातात दिला की ते अगदी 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 असं.
अगदी लहान मुलांना पण गाणी देतात त्यांना लावून, गोष्टी लावून देतात, तू पण ऐक आणि मलाही बघू दे.
पण ह्याच्यामुळे मुलांच्या सुरुवातीच्या काळामध्ये की जी भावनिक जे एक जवळीक होती आई-वडिलांमध्ये, पालकांमध्ये आणि मुलांमध्ये, ती कुठेतरी कमकुवत होतीये का?
नक्की कमकुवत कमकुवत होते आहे. आणि म्हणूनच गेल्या दहा वर्षात आपल्याकडे शाळेत सुद्धा काउन्सिलरची गरज लागलेली आहे. कारण ह्या फोनच्यामुळे किंवा मोब सोशल मीडियामुळे जे हल्ली फोनवर अवेलेबल आहे, त्याच्यामुळे नवरा बायकोंच्यातही खूप भांडणं होतात, त्याचाही मुलांवरती परिणाम दिसून येतो. आणि शाळेमधला काउन्सिलर हा त्याच्याचमुळे लागलेला आहे. मुलांचं मानसिक स्वास्थ्य नक्की बिघडतं आहे.
म्हणजे घरामध्ये संवाद नसल्यामुळे मुलांना कोणाशी बोलावा हा प्रश्न आहे, त्याच्यामुळे ती घुसमट आहे मुलांची.
त्याच्या त्याच्याही पेक्षा मुलांना अटेन्शन आणि अफेक्शन पाहिजे असतं. त्यांना अटेन्शन देणं हे गरजेचं आहे, ॲप्रिसिएशन करणं. लहान मूल उभं राहिलं की आपण म्हणतो उभं रा बाळ उभं राहिलं, आम्ही नाही पाहिलं, टाळ्या वाजवतो, ते त्यांना पाहिजे असतं. त्यांना फक्त वस्तू किंवा हे कौतुक करणं हे होतच नाही. आईवडिलांकडे वेळ कमी असतो. मोबाईल ठेवला की चला चला जेवायला चला, किंवा वडील मोबाईल ठेवला की टी व्ही बघायला बसतात. स्क्रीनला महत्त्व हल्ली शंभर टक्के कुटुंबात वाढलेलं आहे.
म्हणजे हल्ली कुटुंबांमध्ये जे वाद होतात, आपण जे वाचतो बातम्या, काही न्यूज वगैरे येतात, त्याच्यामध्ये मोबाईलमुळे त्यांच्यामध्ये भांडणं झाली. अगदी म्हणजे अशा कोर्टामध्ये पण केसेस आहे की सतत एक म्हणजे दोघांपैकी कोणतरी एक जोडीदार सतत मोबाईलमध्ये असल्यामुळे देखील घटस्फोटापर्यंत अनेक प्रकरणं गेलेली आहेत.
हो, म्हणजे दुर्लक्ष ना, अटेन्शन आणि अफेक्शन हे पाहिजेच फॅमिलीमध्ये.
म्हणजे घरी आल्यावरती पालकांनी शक्यतो मोबाईल बाजूला ठेवून तो पूर्ण वेळ आपल्या मुलांसाठी देणं महत्त्वाचं आहे. मुलांच्या मानसिक विकासासाठी हे फार आवश्यक आहे.
स्वतःच्याही विकासासाठी तुम्ही जर घराकडे लक्ष दिलात तर तुमच्यामध्येही फरक पडेल, तुमच्या मुलांच्यात फरक पडू शकतो. सोशल मीडिया तुम्हाला ॲक्च्युली कोणीही मदतीला येऊ शकत नाही. तुम्हाला जरी ब्लड हवं असलं तरीसुद्धा तुमचे हजार फॉलोअर्समधलं कोणीही द्यायला येत नाही, तुमचे नातेवाईकच पुढे येतात. हे लक्षात ठेवून लिमिटेड टाईम त्याला द्यावा, एंटरटेनमेंट म्हणून कॅरीड होऊन जाऊ नये.
याच्यातूनच आपण मला एक विचारावं असं वाटतं तुम्हाला मॅम, की गेल्या काही म्हणजे जसं तुम्ही मगाशी म्हणालात की कोरोनाच्या काळापासून सगळं आपण व्हर्च्युअल म्हणजे मोबाईलवरती बऱ्याच गोष्टी झाल्या, म्हणजे लग्न पण झाली आहेत मोबाईल आणि वर म्हणजे व्हर्च्युअल मॅरेज पण झालेले आहेत. तर असा एक प्रश्न आहे,
आणि त्या काळात पण मोठ्यांना जास्त सवय लागली, कारण आपण कोंडले गेलो होतो घरामध्ये, त्यामुळे तोच एक एंटरटेनमेंट म्हणा किंवा वेळ जायला माध्यम होतं, त्यामुळे पण झालेलं आहे.
कोण हां बरोबर आहे, माध्यम होतं. बरोबर.
पण आता आपण मोकळे आहोत, आता ह्याचं महत्त्व आपण कमी करून आपण एकमेकांशी जेव्हा आहोत एकत्र तेव्हा एकत्र वेळ काढून संवाद साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
ह्याच्यामध्ये आता म्हणजे पूर्वीच्या काळी कसं होतं की कुठल्या घरामध्ये समारंभ आहे, कोणाचा वाढदिवस आहे, काही झालं, काही आनंदाचा क्षण असेल तर त्यावेळी आपण एकमेकांच्या घरी जात होतो, एकमेकांना शुभेच्छा द्यायचो. पण आता जे व्हॉट्सअप ग्रुप जे बनलेले आहेत, व्हॉट्सअप ग्रुपवर फक्त हॅपी बर्थडे टाकलं, हॅपी ॲनिव्हर्सरी टाकलं की तो तिकडचा पुढचा कार्यक्रम तिथे संपलेला असतो. कारण त्याच्यातूनच म्हणजे आमच्या शुभेच्छा तुमच्यापर्यंत पोहोचल्या असं असतं. तर त्या म्हणजे तो जो पूर्वीचा काळ जो तो फॅमिली गॅदरिंगसाठी असायचा तो संपलेला आहे बऱ्याच कुटुंबांमध्ये, सगळ्या नाही पण बऱ्याच कुटुंबांमध्ये, की आम्ही विश केलं तुला.
बरं, संपत आलेला आहे. बऱ्याच कुटुंबांमध्ये जनरली संपलेलाच आहे. म्हणजे प्रत्यक्ष भेटून जे विश करायचं किंवा साधा फोन पण करत नाहीत, फक्त तुम्ही मेसेज पाठवा. फोन तर हल्ली फ्री असतात, लिमिटेड अनलिमिटेड कॉल झालेले आहेत, लिमिटेड नाही आहेत. त्यामुळे तो फोनसुद्धा न होता नुसता व्हॉट्सॲप करणं ह्याला मला तर पूर्ण विरोध आहे. त्याच्यापेक्षा करू नका ना. स्वतः भेटणं तर दूरचं राहिलेलं आहे, फोन पण होत नाही आहे, फक्त मीडियावरती तुम्ही मेसेज टाकता.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जसं आपण आता बोलतोय की सोशल मीडियामुळे व्हर्च्युअलिटी आलेली आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. आता कुठेतरी पर्सनल त्याच्याकडे जाऊन भेटणं हे आता लोकांना तेवढा वेळ नाही आहे, बरोबर आहे. त्यामुळे एक शुभेच्छा दिला की संपला विषय, एक मेसेज टाकल्यावरती.
बरोबर आहे, वेळ नाही आहे, तो वेळ जातोय सोशल मीडियामुळे, म्हणून वेळ नाही आहे.
तर आता जसं आपण म्हणजे आपण चर्चा करतोय मॅम की मोबाईलच्या वापरामुळे मुलांच्या मानसिक अवस्थेवरती परिणाम होतोच. नवरा बायकोंमध्ये देखील भांडण आणि वाद असतात, कारण एकमेकांना संवादच नसतो, त्यामुळे एकमेकांचे नक्की प्रॉब्लेम काय आहेत तेच कळत नाही आहे. तर अशा वेळी त्या सगळ्या गोष्टींचा परिणाम मुलांवरती होतोय आणि हे टाळण्यासाठी पालकांनी काय करायला हवं?
हे टाळण्यासाठी आहे ना, प्रत्येकाच्या अँड्रॉइड फोनवरती टायमर, स्क्रीन टायमर असतो, तो लावावा. आणखीन शक्यतोवर घरात आल्यानंतर कामाशिवाय मोबाईलवर जाऊ नका. आणि जर ॲडिक्शन झालेलं असलं आणि स्क्रीन ॲडिक्शन आहे जे मुलांमध्ये अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे तुम्हाला जर स्क्रीन ॲडिक्शन असेल, आपण झोपायच्या आधी थोडा वेळ मोबाईल चाळावा. त्याचं ॲडिक्ट होऊ नये. आपल्या मुलांवरती त्याचा परिणाम होतो आहे आणि उद्या आपल्या देशाला तुम्ही कुठचा नागरिक देत आहात जो मेंटली स्ट्रॉंग नाही, खंबीर नाही, ज्याला स्वतःच्या भावना मांडता येत नाहीत कारण संवाद नाही आहे, असा तुम्ही नागरिक देत आहात हे लक्षात ठेवा. आईवडिलांनी जागरूक होणं खूप गरजेचं आहे.
याच्यामध्ये अजून माझा एक शेवटचा एक प्रश्न आहे तुम्हाला, की सोशल मीडिया आपण पूर्णपणे बंद करू शकत नाही, कारण आता ती काळाची गरज आहे. सोशल मीडिया म्हणजे मोबाईलवरती तुम्हाला ॲक्टिव्ह राहावं लागतं, Facebookवरती देखील तुम्हाला ॲक्टिव्ह राहावं लागतं.
आणि हे सगळं मोबाईलमध्ये आलेलं आहे, इन्स्टा आणि
हो, आणि आता हे सगळं एका आपल्या एका क्लिकवरती आणि आपल्या हातात ते चोवीस तास असतं असं झालंय. तर ह्याच्यावरती ह्या ॲडिक्शनमधनं बाहेर येण्यासाठी स्वतःला काय सवयी लावायच्या आणि मुलांना कशा सवयी लावायच्या?
सवयी म्हणजे कंट्रोल स्वतःचा स्वतःलाच करावा लागतो. आणि जर तुम्ही कंट्रोल करत गेलात तर तुमच्या आवाजात पॉवर असते मुलांना सांगण्याची की स्टॉप, आता मोबाईल घ्यायचा नाही. जर मीच सतत मोबाईलवर आहे तर मी मुलांना काही सांगू शकत नाही.
अगदी अगदी बरोबर.
आणि हल्लीची तर मुलं म्हणतात वॉच युअरसेल्फ मम्मी, मला सांगायच्या आधी. त्यामुळे हल्लीच्या मुलांना लॉजिकल उत्तरं द्यायला आपण स्वतःमध्ये फरक करायलाच हवा, त्याच्याशिवाय मुलं बदलणार नाहीत.
म्हणजे आधी पालकांनी काही गोष्टी आत्मसात करणं खूप गरजेचं आहे. जसं आता मोबाईलमुळे संवाद खुंटत चालला आहे, त्यामुळे मुलं स्वतःला एकदम एकटी समजू लागली आहेत आणि त्यांना ज्या आवश्यक काही गोष्टी असतील, त्यांचे काही प्रश्न असतील, त्याची उत्तरं शोधण्यासाठी अगदी अगदी त्यासाठी ते मोबाईलवर जातात, YouTubeवर जातात आणि मग तिथे ते आपल्या प्रश्नाचे उत्तर ते तिथे शोधू लागलेत.
काही गोंधळ असतील, गोंधळ असतात मनामध्ये, ते
त्याचा खूप परिणाम होते मुलांच्या मानसिकतेवर. मुलांमध्ये एक राग, रागाची भावना खूप तीक्ष्ण होत चालली आहे.
निग्लेक्टेड पण वाटतं त्यांना. मला बोलायचं आहे पण माझ्या आईला माझ्यासाठी वेळच नाही, नोकरी करून आलेली आहे, दमलेली आहे आणि मग थक थकवा जाण्यासाठी मोबाईल बघतात. हे अत्यंत चुकीचं आहे.
याच्यावरती जसं मी सांगितलं की सोशल मीडियाला आपण अवॉइड करू शकत नाही.
अवॉइड करू शकत नाही पण सीमित ठेवावं. आपल्याकडे खूप सुंदर शब्द आहे सीमित. सगळं खावं पण सीमित खावं. तसं जरूर सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहावं पण वेळेप्रमाणे राहावं. जर मुलं आहेत आजूबाजूला, फॅमिलीमध्ये आहात, तेव्हा तुम्ही सोशल मीडियावर राहू नये. तुम्ही गंमत बघाल, हॉटेलमध्ये सगळे एकत्र जेवायला जातात, सगळेजण फक्त मोबाईलवर असतात.
मोबाईल
म्हणजे हे एकत्रीकरण कुठे झालं? तुम्ही कुठे एकत्र आहात? प्रत्येकजण आपापल्या वर्ल्डमध्ये आहे. हे अवॉइड करावं आणि शक्यतोवर तीस मिनिटापेक्षा जास्त मीडिया सोशल मीडियावर राहू नये.
मोबाईल आता आपल्याला मॅडमने जे सांगितलेलं आहे ते अगदी तंतोतंत खरी गोष्ट आहे की आपण जेवताना, झोपताना, अगदी वाचताना सुद्धा मोबाईल आपल्या जवळ आपण जवळ ठेवतोय.
अहो बाथरूममध्ये सुद्धा नेतात.
बाथरूममध्ये सुद्धा काही जण मोबाईल अगदी बरोबर नेतात आणि त्याच्यातून इतका आपल्यामध्ये एकाकीपणा, आपण प्रत्येक जण आता स्वतःमध्येच गुंतत चाललाय. एकाकीपणा हा आपल्यामध्येच डेव्हलप होतोय आणि नकळतपणे त्याचा परिणाम आपल्या मुलांवरती देखील होते. म्हणजे ही भावी पिढी आहे, तर ही पिढी जर अशी पिढीची जर नाळ संवादाबरोबर तुटत गेली तर त्याचे दीर्घ परिणाम हे आपल्या कुटुंबाला भोगावे लागणार आहेत. आणि यासाठी आपल्याला जसं सुचिताताईंनी काही उपाय सांगितलेले आहेत की तुम्ही एक टायमर लावायला हवा आपल्या मोबाईलवरती, आपल्याला एक टायमर लावायला हवा. जसं सकाळी आपण उठण्यासाठी अलाराम लावतो त्याप्रमाणे आपल्याला टायमर लावणं खूप आवश्यक आहे.
बरोबर आहे,
आणि दिवसातले कमीत कमी आपण एक तास तरी हा मोबाईलपासून दूर राहूया आणि आपल्या कुटुंबामध्ये जो खुंटत चाललेला संवाद आहे तो पुन्हा जुळवून आणूया. आणि हे सगळं पालक म्हणून आपल्या हातामध्ये आहे.
अगदी बरोबर आहे. सीमितमध्ये सगळ्या वापर करावा, पण लिमिटेडमध्ये आणि गरजेनुसारच. ही गरज, ही भूक आपण वाढवू तेवढी वाढवू शकते. गरज आपल्या हातात असते, किती वेळ लागतो तो. आणि हे परत सांगते, हे इमॅजिनरी आहे, व्हर्च्युअल आहे, हे ॲक्च्युली कोणीही आपल्याला मदतीला येऊ शकत नाही. आपलं कुटुंबच आपल्यासाठी उभं राहतं आणि आपल्यावर प्रेम करतं. आजारी पडलं तरी ते आपल्याबरोबर असतं. हे त्यामुळे सोशल मीडियापेक्षा घरच्यांना जवळचं करा.
अ, सुचिताताईंनी आज आपल्याला खूप महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे की सोशल मीडियाला आपण जरी टाळू शकत नसलो, ती आज काळाची गरज आहे, पण असं असताना आपलं कुटुंब देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि अगदी म्हणजे खास गोष्ट म्हणजे या कुटुंबात राहणारी लहान मुलं ही भावी पिढी आहे आणि या भावी पिढीशी आपल्याला संवाद हा साधायलाच हवा. आणि मोबाईलचं ॲडिक्शन जर आईवडिलांना असेल तर ते मुलांमध्ये येणारच. त्यामुळे सुरुवात ही आईवडिलांनी स्वतःपासूनच करायला हवी. त्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलवरती एक टायमर लावून घ्या. मूल शाळेतून आल्यावरती मोबाईल पाहायचा नाही, असे काही काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मुलांना वेळ द्या, मुलांशी संवाद साधा. आपल्या कुटुंब एकत्र कसं येईल, आपल्या कुटुंबाचे प्रश्न आपण कसे सोडवू याकडे गांभीर्याने पहा. अ, मॅम, आमच्या कार्यक्रमात तुम्ही आज सहभागी झालात आणि खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली, त्याबद्दल माय महानगर मानिनी टीमतर्फे तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
आमचा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आमचं माय महानगर मानिनी चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.